तर सोनू कशी दिसते हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि सोनूसाठी एक छानशी कमेंट करायला विसरू नका, एक लाईक करायला विसरू नका.
आणि माझ्या मम्मीला पण.
नमस्कार, मी kajal, तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये, आपल्या चॅनलवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी शूट केला होता व्हिडिओ, आता संध्याकाळी म्हटलं थोडा आराम करायचा, व्हिडिओ एडिट करायचा. तोपर्यंत सोनूच्या डोक्यात आलं एक वेगळंच खूळ की मला देवी बनव म्हणून. तर मी तिला देवी बनवले. तर बघा माझ्याकडे जे काय होतं ना सामान, त्याचा वापर करून मी तिला बनवून टाकले. आता आपली काय अवकात म्हणेल मी, पार्लरात जाऊन किंवा तिथे मेकअप करून स्टुडिओला जाऊन फोटोशूट करणं हे काय आपल्याला जमणार नाही आहे. त्याच्यामुळे मी घरीच जुगाड केला, या घरीच फोटो काढले. तर तर झा दाखवते तुम्हाला ती कशी दिसते ते. मला वाटते ती शाळेतनं आले एक वाजता, दीड वाजेपर्यंत जेवण वगैरे झालं. तिथनं जे आम्ही सुरुवात केली होतीच आवरायला, हे करायला, ते करायला, तर आता साडेचार वाजले त्या. <laughs> तोपर्यंत चाललंय आमचं. खोटं वाटत असेल तुम्हाला, तुम्हाला दाखवते. चार तेहतीस झाले त्या बघ, दिसतंय का?
माझ्यावर दिसलं की
दिसतंय का नाही? तेहतीस दिसते पण चार दिसेना ना. ओके, हे बघा चार तेहतीस झाले त्या. आणि पसारा पण किती काढला ही पण दाखवते. मध्ये पाऊस आला, कपडे आत आणून सुकाय टाकले, निम्मे कपडे बाहेर होते, ते ब्लँकेटची घडी वगैरे घालून ठेवली. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. घडी नाही, घडी घातलेली डबल फोटोशूटसाठी उचकुटून ठेवल्या. तर दाखवते चला. लाजली लाजली लाजली, डोळं उघड, आधीच हाय तर एवढं एवढंसं, आणि किती पण लाजताना झाकून घेत्या. तर कसे दिसते सोनू सांगा. आता इथंच मी आता फोटो वगैरे काढलेत ना, मान अशी का करत्या? हां, तर आता इथं मी फोटो वगैरे काढलेत ना, तर तिथंच बसली ती. आता आमचं फोटोशूट संपलेलं आहे आणि त्याच्या नादात एवढ्या सगळ्या पसारा निघून पडलाय. तिकडं कपडे ती ती पुसायला बिसायला घेतलं होतं काजळ वगैरे लागल्यानंतर ना, आणि एवढं सामान निघलंय. बाकी नाही काय मग, एवढंच एवढंच निघलंय. पण तीच भरून ठेवायचं आहे. नथ घावत नव्हती कुठं, मंगळसूत्र घावत नव्हतं. आणि माझ्याकडे ज्वेलरी आहे पण डाळमुडीत आहे, इथं काय नाही आहे जास्त काय जे हो हां चुनरी आहे, पण गळ्यातलंही काय नव्हतं.
हाय की चुनरी.
तर होतं एक माझ्याकडं लॉंगवाला ते घातले आणि एक ठुशी आणि ते, बाकी काय नाही घातलं. जेवढं होतं तेवढंच घातलं. आणि पाठीमागचं दाखव, खाली उतर, थांब थांब थांब. तर हे बघा मस्त असं छान तयार केलं होतं. मला तरी वाटत होतं मी घरी छान तिला तयार केलं होतं. मागं सरक की, मागं सरक, फोटो काढू, मागं सरक. हां हां छान दिसते. तर कसं दिसते सांगा. आणि माझी चुनरी वगैरे घेऊन पण फोटो काढलेत मी तिचा, तर ते इन्स्टाच्या पेजवर तुम्हाला बघायला भेटेल. हां, आता तिचं फोटो काढून झाले, पण तिचा नखरा काही कमी नाही. आता ती स्वतः किती नखरा करते बघा, बघा नुसता.
लबाडी मला आवडलाय तुझा मेकअप.
मेकअप
हम्म मेकअप मेकअप.
मेकअप
एक दोन
बघा बघा बघा, मी रात्री नेल पेंट लावलं होतं तर रुसली होती, मला पण लाव मला पण लाव म्हणून, आणि रडली पण एकदा, हात नीट करत नव्हती फोटो काढताना. कसं दिसतंय मेकअप एच डी. चला आता घेते मी आवरून. कुंकू संपून गेलं. पायावरती मेहंदी बघू दाखव, पायावरची मेहंदी, हातावर पायावर दाखव.
चुंडी टुंडी.
हां, पायावरची मेहंदी, हातावरची मेहंदी, एवढं भांगेत ती कुंकू वगैरे भरलेलं. भरपूर मेहनत गेली माझी, माहिती आहे.
कसा कशी दिसते ते पण सांगा.
हां, एक लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
एक लाईक करा, नवीन असेल कसं करा.
हां, मागं सरा. हां बघा झटका. लय बाबा ना बारक्या पोरांना लय नाद असतो.
मला पण असं वाटतंय.
हे चुनरी घे बरं तुझ्या डोक्यावरती, बघू तू नवरी दिसते का. आणि ती काय बोलले ना ती पण तुम्हाला सांगते, थांबा. ए येड तसं काय इस्कट सगळं इकडे आहे, मी दही देते. हां थांब मी देते ये.
हं?
ओकेच ओकेच. हां सरक मागं, मागं सरक ना, इकडं बघ. <laughs> छान दिसते, छान माझी चुनरी आहे. त्या दिवशी गेलेलो गावाला तेव्हा आणली होती या, कारण मला लग्नातला लुक करायचा होता म्हणून साठी.
नाही बाबा, लग्नाला.
माझा लुक तर नाही झाला पण तिचं मात्र साधरून निघालं त्याच्यात. आणि ना आमच्याकडं वाघ नव्हता, वाघावर बसून फोटो काढायचा होता. बघते रील्स वगैरे तर तिला वाटतं की मला पण असावं म्हणून. तर वाघ नव्हता तर पप्पाला म्हणले बना वाघ तुम्ही, त्यांच्यावर बसून फोटो काढले तर तर छान आले तर.
चिमणी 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 फुलं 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 टाकलीस का?
आणि काय माझ्या काय बोलत होते मी, काय मला बोलायचं होतं आता मला आठवत नाही. काय म्हणत होते मी, काय सांगायचं आहे मला तुम्हाला. हां, ती काय बोलत होते तर ती मला म्हणत होते की तुझा असं मेकअप केलेला का लहानपणी तुझ्या मम्मीनं, म्हणजे तिच्या आजीनं अशी हौस करत होती का. आता तिला कोण सांगणार, आमच्या आईबापाला आम्हाला जेवलं का विचाराय पण टाईम टाईम नसायचा, कारण पप्पा पण सकाळचं लवकर जायचं, मम्मी पण कामाला जायची. आम्ही जेवायचं का नाही जेवायचं हे पण आमच्या आईबापाला माहीत नव्हतं. यांच्यासारखी कुठली टेच आपली द्यावा, आमची जिंदगी लय बेकार होती.
आमची जिंदगी भारी आहे.
भारी आहे ना, बस एवढं कळलं तरी लय झालं.
हा
आणि म्हणते की माझ्या लग्नात माझा मेकअप मम्मी तूच कर, अशी पण म्हणत असते. तिला लय पुढचं पुढचं विचारत येतं. आणि मी मनात म्हणलं की अरे तुझ्या लग्नात माझी इतकी तारांबळ उडलेली असणार की बासच, मला स्वतःचा मेकअप करायला टाईम नसेल. आणि ती म्हणते माझा मेकअप तू करायचा. आणि मी तिचा कोणताही मेकअप करू, म्हणजे साधा जरी कुठं जायचं म्हणलं तरी मी तिला आवरलं ना तरी पण तिला आवडतं. मी ज्या प्रकारे तिला आवरते ना, तिचा मेकअप करते ना, तिला ती आवडतं. आणि तेव्हा ती एका शब्द म्हणते, तुझ्यासारखी मम्मी कोणालाच नाही भेटली. मार खाती बरं का, लय मार खाती. पण जेव्हा मी तिचा लाड करते, तिचा मेकअप वगैरे करते ना, तेव्हा ती म्हणते की तुझ्यासारखी मम्मी सगळ्यांना भेटावी, तुझ्यासारखी मम्मी नाहीच कोणाला, अशी म्हणत असते.
मम्मी इकडे बघ, बघ.
हम्म, कसं आहे?
हात असं हात असं जोडून पाट्याला असं घेऊन असं जोडलं नाही की.
राहू दे आता. तर चला आता घेते आवरून.
चुनली तुडी
हे पण आलं तर गेलं तर आंघोळीला, तर हे जाणार पगाराला वगैरे. आम्ही लागतो आमच्या कामाला, हे काम काही सुटणार नाही माझ्या मागून. तर सोनूचा लुक कसा वाटला कमेंट करून सांगा. आता काही छोटासाच व्हिडिओ आहे, मोठा काय नाही करत. हां, असंच घ्यायचं म्हणून आठवण राहते तेवढीच. आपण कसं फोनमधून डिलीट होऊ शकतं पण यूट्यूबमधून नाही. जरी पण चॅनल जरी गेलं तरी आपण सर्च करून पण बघू शकतो, एवढ्या आठवणी असते त्या.
तुडी
किती हाऊस ना. <laughs> आमची नाही झाली बाबा ना एवढी हाऊस, अजिबात नाही झाली.
चुनली तुडी.
माझी नाही झाली म्हणून मला वाटतं की माझ्या बाळाची सगळी हाऊस व्हावी. माझ्या परीने जरी जेवढं करता येईल तेवढं तरी मी करणार तिच्यासाठी माझ्या परिस्थितीतून. जास्त काही नाही पण थोडं थोडं तर तेच राहील. प्रत्येक हाऊस मी तिची, मला जी कपडे घालायला भेटली नाही ते ती मी तिला दिली. तर मला जे खेळणं भेटलं नाही ते मी तिला दिलं आहे. आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे हाऊस मौस सगळी जी माझी राहिली होती ना ती मी ह्याच्यात पूर्ण करून घेतली. आणि आमच्या दोघीचं असं कधीच नाही की मी आवरले तेव्हा ही गबाळ्यासारखी असते, जेव्हा ही आवरते तेव्हा मी गबाळ्यासारखी असते. त्यामुळे आमच्या दोघीचा छान असा मेकअप केला फोटो एक सुद्धा नाही आहे ना. थांब काढू आपण इथंच एक फोटो, असं द्या. काय करा,
मम्मीला लाईक करा, कमेंट.
व्हिडिओला लाईक करा. चला, आणि कशी दिसते नक्की सांगा. आता गरम गरम लागायला लागली. तिचा पप्पा आला आलंच लय कौतुक केलं लागलं, कसलं दिसतंय माझं बाळ, कसलं चिकन दिसतंय. आणि गरम पण लागते बरं का तशी ती, थोडं थोडं तिला असं ताप आल्यासारखं वाटतोय. हो मॅडम काढा आता, चला.
चुनली तुडी मी
लय खुश आहे ती. थोडं जरी काय केलं तर लेकराला किती हाऊस वाटते आणि आपल्याला पण किती कौतुक वाटतं. चला आता यावरून ठेवते, कारण ह्याच्यात ना सोनं चांदी सगळंच बाहेर निघालं या.
चुनली तुडी चुनली तुडी चुनली तुडी
त्या दिवशी गावाला गेलो का नाही तेव्हा भरपूर सामान आणायचं होतं, म्हणजे माझ्या बांगड्या आणायच्या होत्या, हिच्या बांगड्या आणायच्या होत्या. पण पिशवी इतकी भरली होती की नाही तर एकच पिशवी आणायचं आमचं ठरलं होतं. हे म्हणलेलं की आतापुरते एकच पिशवी घे, नंतर ना दुसरी पिशवी आज गेल्यानंतर आणायची होती. आज काय आम्ही गेलो ना, आता बघू उद्या ते एखाद्या वेळेस जाईल, कारण मी म्हणलं होतं घरी ह्याच्या आदल्या दिवशी येईन, घट बसायच्या आदल्या दिवशी येईन.
चुनली तुडी. मग भात खाल्ला नाहीस की तू?
नाही खाल्ला.
खाया डब्यात लाया.
हां, तर आणायचं होतं लय काय काय अजून सामान आहे आमच्याकडं, पण तिथंच आहे ते, इकडं काय मी आणलंच नाही.
चुनली तुडी चुनली चुनली तुडी.
ओके चला बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि मम्मीला लाईक करा.
हा हा व्हिडिओ सोनूसाठी होता, तर सोनूसाठी एक लाईक आणि सोनूसाठी एक छानशी कमेंट करा.
असं करू का?
तर चला बाय.